सराईत तीन गुन्हेगारांना दहिवडी पोलिसांनी केली अटक. मलवडी तालुका माण येथे चोरी, रॉबरी, खुनाचा प्रयत्न, महिलांवर अत्याचार तसेच परिसरात दहशत पसरवणाऱ्या सराईत गुन्हेगारांना दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व सहकारी यांनी धडक कारवाई करत तीन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. दीपक नामदेव मसुगडे, सूरज कैलास जाधव, महेश अप्पासो जाधव सर्व राहणार नवलेवाडी तालुका माण अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत दहिवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मलवडी ते फरकंदी जाणाऱ्या रोडवर मंगेश जाधव यांच्या हॉटेलसमोर फिर्यादी प्रवीण शिवाजी सत्रे, व्यवसाय अर्थमुवर्स, राहणार सत्रेवाडी, तालुका माण हा थांबला असताना पाठीमागून लाल रंगाच्या मोटरसायकलवरून येऊन सराईत गुन्हेगार दीपक नामदेव मसुगडे, सूरज कैलास जाधव, महेश अप्पासो जाधव सर्व राहणार नवलेवाडी तालुका माण यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्या हातातील तीन हजार तीनशे रुपये किमतीचे चांदीचे ब्रासलेट जबरीने घेऊन मोटरसायकलवर निघून गेले असता याबाबत फिर्यादीने दहिवडी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने दहिवडी पोलिसांनी तक्रारीवरून गुन्ह्यातील आरोपीचा मलवडी परिसरामध्ये शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केल्याने त्यास अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोठे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, गुलाब दोलताडे, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरभट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे, गणेश खाडे यांनी कारवाई केली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोठे करीत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.